सांगोला व राहुल जाधव परिवार यांच्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आज आपण या ठिकाणी म्हणजे मातोश्री वृद्धाश्रम सांगोला या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर बऱ्याच मुलांना म्हणजे आता लहान जे आपण आपल्या जी मुलं आहेत त्या मुलांना वृद्धाश्रम म्हणजे नेमकं काय हेच माहिती नाही. किती जणांना माहिती आहे रे? माहिती आहे कोणाला याच्या अगोदर? म्हणजे वृद्धाश्रम या शब्दाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? किती जणांना माहिती आहे? कोणालाही माहिती नाही. तर वृद्धाश्रम म्हणजे नेमकं काय आणि या ठिकाणी आता या समोर जे बसलेले आजी आहेत इथं या ठिकाणी राहतात, ते कशा पद्धतीने राहतात, तिथं कशा म्हणजे कसे काय आल्या याची सगळी माहिती आपण या ठिकाणी आज आपल्या या क्षेत्रभेटी निमित्त काय करणार आहोत, घेणार आहोत. सर्वप्रथम मी आजच्या नवीन वर्षाच्या सर्व आजी आजोबांना आणि आपल्या मातोश्री वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राहुल जाधव सर, त्यांच्या पत्नी आणि मातोश्री सुवर्णा जाधव यांना नवीन वर्षाच्या आपल्या SANGOLA GURUKUL SANGOLA या स्कूलकडून मी सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य आरोग्यदायी जावं आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य हे माणसाच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. जर आपलं आरोग्य व्यवस्थित असेल तर आपण सर्व गोष्टी पुढं चांगल्या पद्धतीनं करू शकतो. तर नवीन वर्षामध्ये या सर्वांना, या आजी आजोबांना या वृद्धाश्रमामध्ये त्यांचं आरोग्य अधिक चांगल्या पद्धतीनं राहावं यासाठी मी काय करतो, शुभेच्छा देतो. थोडक्यात अगोदर जाणून घेऊया. मी या ठिकाणी जे काय प्रश्न विचारतोय किंवा त्यांना जे मी काय विचारतोय ते माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगते. सुरुवातीला वृद्धाश्रम याचा अर्थ नेमका काय आहे ते अगोदर नीट समजून घ्या. वृद्धाश्रम याचा नेमका अर्थ काय आहे की जे आजी आजोबा आता इथं तुम्हाला दिसतात, समोर आहेत, बसलेत का? दिसतात का सर्वांना?
तर यांचा कोणीही सांभाळ करत नाही. म्हणजे ज्यावेळी त्यांच्या नात्यातले, म्हणजे त्यांचा मुलगा असेल किंवा त्यांची मुलगी असेल, त्यांचे बहीण असतील, भाऊ असतील, त्यांच्या नात्यातले कोणीही त्यांचा जर सांभाळ करत नसतील किंवा त्यांना जर कोण नातेवाईकच नसतील तर अशाने त्यांना आधार कोणी द्यायचा, म्हणजे त्यांनी नेमकं राहायचं कुठं आणि त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी नेमकी कशा पद्धतीने घ्यायची आणि त्यांना आधार सगळ्यात महत्वाचं काय पाहिजे, आधार पाहिजे. मग ज्यावेळेस असं हा हे जे यांना कुठे सोय होत नसते त्यावेळेस ज्या सामाजिक संस्था असतात, जशी जाधव सरांची लोकसेवा बहुउद्देशीय संस्था कडला सावंतवाडी यांनी अशा बेघर लोकांसाठी, ज्यांना कोणीही नाही, ज्यांना कोणाचाही आधार नाही, अशा लोकांसाठी एक सामाजिक कार्य या ठिकाणी सुरुवात केली आणि अशा आजी आजोबांना काय केलेलं आहे, आधार दिलेला आहे, एक मायेचा आधार त्यांना दिलेला आहे आणि त्यांचा सांभाळ ते या ठिकाणी सन 2017 पासून अगदी मनापासून घरच्याप्रमाणे घरी आपण आपले आई वडील आपल्या आजी आजोबांना जसे सांभाळतात त्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांचा काय केला जातो, सांभाळ केला जातो. त्या वडील म्हणजे ज्यांना मुलगा मुलगी असून सुद्धा त्यांचा सांभाळ करत नाही किंवा ज्यांचे कोणीच नातेवाईक नाहीत, अशांना, अशा निराधार व्यक्तींना आधार देण्यासाठी जे चालवलं जातं त्याला आपण काय म्हणतो, वृद्धाश्रम. या ठिकाणी जे वृद्ध झालेले आहेत, ज्यांचं वय झालेलं आहे, असे आज आम्ही आमची जी लहान मुलं आहेत या लहान मुलांना नेमकं वृद्धाश्रम काय आहे आणि ते कशा पद्धतीनं चालतं याविषयी जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी क्षेत्र भेटीच्या उपक्रमांतर्गत या ठिकाणी आलेलो आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न काय की हे वृद्धाश्रम म्हणजे आपण तुम्ही स्वतः चालू करावं म्हणजे अशी कोणती भावना, म्हणजे असा कोणता नेमका तुम्हाला तुमच्या जीवनात प्रसंग आला की आपण हे वृद्धाश्रम चालू केलं पाहिजे?
सर्वप्रथम की आपण म्हणून चला एक आजी आजोबा, ज्या आजीला मुलगा पण नाही आणि मुलगी पण नाही, त्या आजीनं वय 60 झाल्यानंतर जायचं कुठं हा प्रश्न मोठा त्यांच्या पुढं असतो. कारण का आधार द्यायला ज्या वयामध्ये धरून चला वय 60-65 झाल्यानंतर दवाखान्यामध्ये न्यायला किंवा त्या आजीला घरी त्यांचं किराणा असेल, धान्य असेल, घरी आणून देण्यासाठी कोण नसतं. कारण का ती आजी निराधार असते. त्या आजीला आपण आपल्या संस्थेमध्ये प्रवेश देतो, त्या वृद्धाश्रममध्ये प्रवेश देतो आणि त्या आजीचं चांगल्या पद्धतीनं आपण संगोपन करतो त्या वृद्धाश्रममध्ये.
तुम्ही जे वृद्धाश्रम सुरू केलेला आहे याच्यामध्ये अशा कोणकोणत्या व्यक्तींना तुम्ही प्रवेश देता, असे कोणकोणते व्यक्ती आहेत?
आता आपल्याकडं निराधार व्यक्तीला मी प्रवेश जास्त करून निराधार व्यक्तीला प्रवेश देतो, जेणेकरून त्या आजीकडं कोणते डॉक्युमेंट नसेल, त्या आजीला एखाद्या वृद्धाश्रममध्ये जायचं म्हणलं तरी भरपूर अडचणी असते त्यांच्यासमोर. आज त्या आजीकडं आधार कार्ड नसतं, फुटपाथवर आजी राहते ती, त्या आजीला आधार कार्ड नसतं, रेशन कार्ड नसतं, कुठलंही दवाखान्याचं आरोग्याविषयी कुठलंही त्यांच्याकडे काही नसतं. मग त्या आजीनं जायचं कुठं? एखाद्या वृद्धाश्रम, शासकीय वृद्धाश्रममध्ये जायचं जर म्हणलं तर त्या आजीला प्रवेश मिळत नाही. मग त्या आजीला आपण सर्वप्रथम पहिल्यांदा आपल्या आश्रममध्ये प्रवेश देऊन संस्थेच्या पत्त्यावर त्यांचं आधार कार्ड, रेशन कार्ड या गोष्टी काढून त्यांना कायमस्वरूपी शेवटच्या श्वासापर्यंत प्रवेश देतो. रजिस्ट्रेशन करायच्या अगोदर 2 वर्ष आपण ह्या आजी आजोबांचा सांभाळ करू शकतोय का हे पहिल्यांदा बघितलं आणि 2017ला त्या संस्थेचं रजिस्ट्रेशन केलं आणि तिथून त्या वृद्धाश्रमची सुरुवात निराधार आजी आजोबांचं संगोपन कंटिन्यू त्या संस्थेमध्ये आम्ही.
सुरुवात करताना कोणकोणत्या अडचणी आल्या?
याची सुरुवात खरं तर 2015ला झाली. आज आपण सोलापूरला काम करत असताना आज फुटपाथवर आई वडिलांना अशी काही मुलं आहेत की वयस्कर लोक झाल्यानंतर घरामध्ये नको वाटतं. मग अशा लोकांना फुटपाथवर सोडताना मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलं आणि त्या गोष्टी मी माझ्या आईला, वडिलांना, भावाला ह्या गोष्टी मी बोलायचो की आपण धरून चला ह्या लोकांसाठी काही ना काही केलं पाहिजे. मग आईकडून, वडिलाकडून, भावाकडून की ह्या गोष्टीचा पॉझिटिव्ह की आपण समाजाचं काही ना काही देणं लागतो, ह्या भावनेतून आपण या लोकांसाठी काही तर करूया. अशा गोष्टी आल्यानंतर ह्या संस्थेची सुरुवात आम्ही बाबा ह्या ह्या तारखेला किंवा ह्या ह्या वर्षी आपण करूया असं बोलणं झाल्यानंतर 2015ला आम्ही ह्याची सुरुवात केली. पण सुरुवात
येतात त्या आर्थिक अडचणींना तुम्ही सामोरे कसं जातं? कारण याला शासकीय तर अनुदान नाही, मग या आर्थिक अडचणी तुम्ही कशा पद्धतीने दूर करता?
आता वृद्धाश्रम हे आम्हाला सर्व कुटुंबाला आवड आहे की एक निराधार आजी आजोबांचं संगोपन केलं पाहिजे. आज ह्या आजी आजोबांचं संगोपन करताना एक सर्वप्रथम ती आजी आपल्या कुटुंबातली आहे की ती आजी म्हणजे धरून त्याला परकी आहे अशी भावना आम्ही ठेवत नाही.
ती आजी कोण आहे तर ते आमचे जवळचे, कारण का आमच्याकडे येताना त्या आजीला शेवटच्या श्वासापर्यंत आम्हीच आहे. या गोष्टी त्यांना इथून पुढचं जे तुमचं कोण नातेवाईक म्हणजे आम्हीच आहे धरून चला. तर त्या आजीचं संगोपन धरून चला आपण आपल्या कुटुंबामध्ये कसं करतो की आपल्या आईचं वडिलाचं धरून चला सर्वांचं कसं आपण संगोपन करतो त्या पद्धतीने आपण संगोपन करतो. त्या गोष्टी करत असताना समाजामध्ये वाढदिवस का धरून चला जे छोटे मोठे कार्यक्रम आहेत, दीपावलीमध्ये छोटे मोठे कार्यक्रम असतील, पाडव्याला जे काय छोटे मोठे कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अन्नदान.
जर यांचं वय आपण वय जर पाहिलं तर ह्यांचा इथून पुढचं जे वय राहतं हे आरोग्याच्या दृष्टीने महत्वाचं असतं, कारण आरोग्याच्या ज्या समस्या आहेत ह्या खूप येतात. मग या समस्या तुम्ही कशा पद्धतीने किंवा कशा पद्धतीने दूर करता?
आज आपल्याकडं मातोश्री वृद्धाश्रम सांगोला या आश्रमासाठी आपल्याकडं 8 ते 9 डॉक्टर सध्याला सेवेसाठी आहेत. त्यांच्या माध्यमातून ह्या लोकांना की दवाखाना असेल, मेडिकल असेल, याचं मदत आपल्याला होते. त्या मदतीतून आपण हे आरोग्याविषयी आपल्या आश्रमाला भरपूर मदत आहे, म्हणजे सहकार्य भरपूर आहे डॉक्टरांचं. आपलं शैलेश डोंबे असतील, आपलं मेटके डॉक्टर असतील, सुहास पाटील असतील, आपले प्रभाकर माळी, पियुष दादा, बनसोडे, आपले दक्षता हॉस्पिटल बनसोडे परिवारांचं पण आपल्याला भरपूर सहकार्य राहतं. असे बरेचसे डॉक्टर आहेत की आपल्याला म्हणजे मेडिकलमध्ये गाडे मेडिकल असेल, अजून बरेचसे 1, 2, 3 मेडिकल आहेत, आपल्याला सहकार्य भरपूर आहे त्यामध्ये.
बरं, आता काय सांभाळच नको वाटतं त्यांना, आणि तरी ते तुमच्याकडे येतात ना, एवढं आमच्या आईला ठेवून घ्या. असं ज्यावेळेस लोक व्यक्ती तुमच्याकडे आले तुम्ही त्यांना म्हणजे कशा पद्धतीनं हँडल करता, प्रबोधन कसं करता त्यांचं?
आज आपल्याकडं सर्वप्रथम मुलगा आला आणि त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांना आश्रमात ठेवायचं आहे किंवा माझ्या आईला आश्रमात ठेवायचं आहे, तर आपण पहिल्यांदा त्यांचं का आश्रमामध्ये तुम्ही ठेवता या गोष्टी जाणून घेतो. त्या आजीला बाबा कशासाठी ठेवते ते त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्रकमध्ये लिहून घेतो. त्यांची घरची काय अडचण आहे का, घरगुती काय वाद आहेत का, या गोष्टी त्यांच्या जाणून घेतो. आणि ज्या वेळेस मुलं आश्रमात सोडायला आईला किंवा वडिलाला आले त्या टायमाला थोडं त्यांच्यात म्हणजे रागीटपणा जास्त असतो की आपण सांगितलेल्या काय गोष्टी त्यांच्या कानावर जात पण नाहीत आणि ते घेत पण नाहीत धरून. मग ह्या गोष्टी हळूहळू त्या आईचं मन धरून चला वडिलाचं मन आपण 1 महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये पूर्ण मोकळं म्हणजे त्यांच्याकडून काय बाबा तुम्हाला आश्रमात का सोडलं त्या गोष्टी सर्व जाणून घेतो. त्यांचं जाणून घेतल्यानंतर मुलाला बोलवून त्या गोष्टी समुपदेशन करून एक 3 ते 4 महिन्यामध्ये त्या आईला वडिलाला.
वृद्धाश्रम यामध्ये ज्यावेळेस यांनी सुरुवात केली, आता तुमच्या समोर जे आजी आजोबा दिसतात, तर आता याच्यामध्ये बऱ्याचशा आजींना किंवा आजोबांना त्यांना मुलं आहेत, त्यांना मुली सुद्धा आहेत, पण त्या मुलं आणि मुली त्यांचा सांभाळ करत नाही. मग आता मग अशा लोकांनी जायचं कुठं? तर यांच्यासाठी यांनी हे जे वृद्धाश्रम सुरू केलेलं आहे. आणि वृद्धाश्रम सुरू करणं म्हणजे आपणाला एक त्या व्यक्तींना म्हणजे त्यांना ते आवड, सगळ्यात महत्वाची काय पाहिजे, आवड पाहिजे असते की त्यातूनच ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आपण खरंच यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे, ही भावना ज्यावेळेस यांच्या मनामध्ये निर्माण होते, तर काही जण काय करतात, तुम्ही सुद्धा आजोबाला आजीला महागारी बोलता, बोलता का नाही? काय विद्यार्थी बोलतात बघा की एखाद्या आजोबांना जर समजा पाण्याचा तांबा मागितलं तर आपण आणून देत नाही, किंवा काय काम सांगितलं तर आपण करत नाही. मग त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की अशी जे आहेत, मग आपण त्यावेळेस लक्षात घेतलं पाहिजे की आपण आपल्या आजीचं आजोबाचं काम ऐकलं पाहिजे का नाही. कारण जसं तुम्ही आता लहान मुलं आहात, जसं तुम्ही विचार राहता, बोलता, खेळता, तसं त्यांचं वय आहे, म्हणजे तसं त्यांचं वृद्धाश्रमाबद्दल माहिती दिली त्याबद्दल मी तुमचं सर्वप्रथम आभार मानतो. आणि नेमकं वृद्धाश्रम ही संकल्पना काय आहे हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज समजलेलं आहे. धन्यवाद. आहे आपण आपल्या आजी आजोबांची कितपत काळजी घेतो? कारण पूर्वी पहिले असे play group, junior KG, senior KG हे वर्ग नव्हते, फक्त अंगणवाडी होत्या. आणि पूर्वी काय समजायचे, आजी आजोबा म्हणजे त्या मुलांना शिक्षण देणारं एक विद्यापीठ होतं. काय होतं, त्या शाळा होत्या. नवनवीन त्यांच्या अनुभवात ते नवनवीन गोष्टी त्या लहान मुलांना सांगायच्या. आणि वेगवेगळ्या आजोबांचा आपण काय केला पाहिजे, आदर राखला पाहिजे, आई वडिलांचा आदर राखला पाहिजे, लहान्या मोठ्यांचा आपण आदर राखला पाहिजे, बरोबर. आणि आपण त्यांचा सांभाळ केला पाहिजे. आपल्या आजोबांना आजींना घरी माघारी बोलता कामा नये. जे काय काम सांगतात ते काम या ठिकाणी तुम्ही स्वतः ऐकलं पाहिजे. म्हणजे ठिकाणी आलेले आहेत याची त्यांना माहिती व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी हे क्षेत्र भेटीचं आयोजन केलं. आणि त्याचबरोबर दुसरे एक आव्हान असं केलं की अचानक म्हणजे काल सांगितलं किंवा जे पालकांना सांगितलं आम्ही की तुम्हाला जे काय देऊ वाटेल आजी आजोबांसाठी, मग त्यामध्ये गुळ असेल, साखर असेल, शेंगदाणा असेल, चहा पावडर असेल, धान्य असेल, जे काय असेल ते तुमच्या स्वखुशीनं मुलांजवळ द्या. तर जवळजवळ 90% विद्यार्थी प्रत्येकजण आपापले साहित्य या ठिकाणी घेऊन आलेले आहेत, जेणेकरून आधार या आजी आजोबांना मिळेल आणि एक चांगल्या पद्धतीनं त्यांचं जे कार्य चालू आहे त्या कार्याला आणखी बळ मिळेल. आणि आपल्या शाळेकडून म्हणजे तुमच्या वतीने, मुलांच्या वतीनं, मुलांच्या पालकाच्या वतीने एक छोटासा आधार या ठिकाणी आपण मातोश्री वृद्धाश्रमाला देऊया आणि एक संकल्प करूया की आपल्या घरातील आजी आजोबांना आपण व्यवस्थित सांभाळूया, त्यांची काळजी आपण घेऊया आणि प्रत्येक नवीन वर्षातून एकदा आपल्या हातून छोटंसं का होईना आपण दान करूया असं या ठिकाणी संकल्प करूया. आणि आजचा आपला हा या ठिकाणी कार्यक्रम थांबूया आणि जे काय विद्यार्थ्यांनी आणलेलं आहे ते या ठिकाणी देऊन आपणाला परत आपली शाळा सुटणार आहे. थांबूया. लक्षात आलं सगळ्यांना वृद्धाश्रम म्हणजे?